राज्यात सध्या उन्हाचा चटका कायम आहे, तर राज्यातील काही भागात पुन्हा अवकाळी पावसाची चर्चा आहे, पण याची शक्यता कमीच आहे, असे माणिकराव खुळे यांनी स्पष्ट केलं आहे. मागील चार दिवसात म्हणजेच सोळा ते वीस मार्च दरम्यान विदर्भातील अवकाळीचे उदाहरण बघता प्रत्यक्षात झालेले पर्जन्य आणि गारपीट ही वातावरणीय अपेक्षेप्रमाणे मर्यादित क्षेत्रात व खूपच कमी तीव्रतेची व अंदाजित पूर्वानुमानाला साजेशी होती. परंतु प्रत्यक्षात अवकाळीबाबतचा अतिटोकाच्या बातम्यांचा धुमाकूळ व घाबरवणारा डांगोराच अधिक पेटवला गेला, म्हणून हे उदाहरण दिले. आता पुन्हा असेच होऊ शकते, असे खुळे यांनी स्पष्ट केलं आहे. सध्याच्या कांदा काढणी व साठवणीच्या तसेच आंबा, द्राक्षे, डाळिंब, संत्रा इत्यादी फळबागा सौद्यांच्या व काढणी पॅकिंगच्या तयारीत, तर भरडधान्याची खळ्यावर धामधूम शेतकरी करत असताना सोशल मीडियावरती अवकाळीच्या बातम्यांचा सध्या रोज भडीमार चालू आहे. शेतकऱ्यांना नकळत भेदरवले जात आहे की काय असे आता वाटतंय. सौदे करणारे शेतकरी व व्यापाऱ्यांनी तर अवकाळीच्या अतिरंजित बातम्यांकडे दुर्लक्षच करावे. तसे काही असल्यास मात्र नक्कीच अवगत केले जाईल. गुरुवार दिनांक अठ्ठावीस ते एकतीस मार्च दरम्यानच्या चार दिवसात फक्त एक ते दोन दिवस विदर्भात, मराठवाड्यात केवळ ढगाळ वातावरणाची शक्यता जाणवेल असे वाटते. तसेच शुक्रवारी बारा ते अठरा एप्रिलपर्यंतच्या आठवड्यात म्हणजेच गुढीपाडवा झाल्यानंतर दोन दिवसांनी ते रामनवमीपर्यंत मुंबईसह कोकण वगळता खानदेश, नाशिक, नगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर जिल्ह्यात तसेच मराठवाडा, विदर्भातील फक्त काही भागात केवळ ढगाळ वातावरण राहून किंचित तुरळक ठिकाणी अगदीच किरकोळ पावसाची शक्यता जाणवते. त्यामुळे घाबरू तर नये. शिवाय अजून तीन आठवडे हातात असून शक्य असल्यास शेतकऱ्यांनी शेतकामाचे त्या पद्धतीने नियोजन करता येऊ शकते. खूप अगोदर आगाऊ सूचना येथे केली आहे. तसेही वातावरण जर काही बदल झाल्यास तसे सूचित केले जाईल. पहिले मार्गस्थ होत असतानाच मंगळवार दिनांक सव्वीस मार्चला रात्री नवीन पश्चिमी झंझावात अति उत्तर भारतातील पश्चिमी हिमालयी राज्यात प्रवेशणार असून ते पाऊस, बर्फवृष्टी व थंडी जाणवेल. परिणामी महाराष्ट्रातही मुंबईसह कोकण व मध्य महाराष्ट्रातील कमान किमान तापमाने तर काही ठिकाणी सरासरीच्या खाली सध्या अजूनही जाणवत आहे. एल निनोच्या वर्षात दोन्हीही तापमाने लाभदायक राहून महाराष्ट्रातील रब्बी पिकांना मदत तर केलीच व मार्च अखेरपर्यंत उभ्या पिकांना अजूनही फायदा होत आहे असेच समजावे, असे खुळेंनी स्पष्ट केले.